माझ्यावर आरोप झाल्यानंतर शंभर कोटीचा माझ्यावर आरोप झाल्यानंतर सीबीआय इन्क्वायरी लावण्यात आली, वरतून ईडीची इन्क्वायरी लावण्यात आली. ही इन्क्वायरी लावण्यात आल्यानंतर एक भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातला आणि आमच्या विदर्भातला मोठा नेता, तुम्ही समजून जा, याचा प्रस्ताव माझ्याकडे आला स्वतः की अनिल देशमुख आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहे, एक तुम्ही ॲफिडेविट आम्हाला करून द्या, काही कागद पाठवतो तुमच्याकडे, कागद पहा आणि ॲफिडेविट करून द्या. मी आपल्याला सांगतो, ते कागद जेव्हा माझ्याकडे आलेत आणि कागद पाहिल्यानंतर मी पाहिले की त्या कागदामध्ये काय लिहिलं आहे, कशाचं ॲफिडेविट करून मागतायत. मी कागद त्याच्या तोंडावर फेकला आणि सांगितलं की अनिल देशमुख जेल आयुष्यभर जेलमध्ये जाईल, पण अशा पद्धतीचं खोटं ॲफिडेविट करून आमचं सरकार पाडणार नाही. मी जर ते ॲफिडेविट करून दिलं असतं तीन वर्षापूर्वी तर दुसऱ्या दिवशी सरकार आपलं तीन वर्षापूर्वीच पडलं असतं. मी ते कागद आदरणीय sharad pawar साहेबांना दाखवले की साहेब अशा अशा पद्धतीने ॲफिडेविट करून द्यायचा माझा प्रस्ताव आला की ॲफिडेविट करून द्या, तुम्हाला ईडी नाही, सीबीआय नाही, काही नाही. जेव्हा sharad pawar साहेबांनी ते कागद पाहिले ज्याचं मला ॲफिडेविट करून द्यायला लावलं होतं ते ते पाहिल्यानंतर त्यांनी सुद्धा साहेबांनी सांगितलं, अनिल हे जर तू ॲफिडेविट करून दिलं असतं आपलं तीन तासामध्ये सरकार पडलं असतं. अशा पद्धतीनं गंभीर मुद्दे त्याच्यामध्ये होते, ते इथं मी सांगणार नाही काय मुद्दे आहेत, साहेबांना माहीत आहे. त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे, त्याचं रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे. कोणी कोणी कोणता माणूस पाठवला, काय केलं, कशा पद्धतीचा प्रस्ताव होता. अरे ते ॲफिडेविट करून दिलं असतं ना उद्धव ठाकरे अडचणीत आले असते, पवार साहेबही अडचणीत आले असते आणि अनेक लोक अडचणीत आले असते. अशा पद्धतीचं खोटं खोटं ॲफिडेविट करून त्या निमित्तानं मागितलं. आणि हा मागणारा नेता सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा एक मोठा नेता होता, त्याचं नाव सुद्धा तुम्हाला सांगायची काही आवश्यकता नाही. काय टरबूज, अरे बरोबर ओळखलं तुम्ही. आणि अशा पद्धतीनं हे सरकार आहे आणि म्हणून या सरकारला घालवणं अतिशय महत्त्वाचं आहे. पण ज्या पद्धतीनं या संपूर्ण घटनेतून बा-, मी बाहेर आलो, याच्यामुळे एक चारच फक्त चारों चार ही लाइन में आपको मैं बताना चाहूँगा कि ना मैं गिरा, ना मैं गिरा और ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, ना मैं गिरा ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर कुछ लोग मुझे गिराने में कई बार गिरे. ना मैं गिरा ना मेरे उम्मीदों के मीनार गिरे, पर कुछ लोग मुझे गिराने में कई बार गिरे. सवाल जहर का था, अरे वो तो मैं पी गया चौदह महीना. सवाल जहर का था, वो तो मैं पी गया. तकलीफ लोगों को जब हुई, तकलीफ लोगों को जब हुई, जब मैं फिर भी जी गया.